सात दिवसांपासून चालू असलेलं बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन स्थगित झालेलं आहे. उदय सामंतांनी आज त्यांची भेट घेतली. उदय सामंतांच्या शिष्टाईला यश आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या पत्रानंतर कडूंनी माघार घेतलेली आहे. काही दिवसांनी आंदोलन पुढे ढकललेलं आहे. सध्या मात्र ते स्थगित केलेलं आहे. आश्वासन न पाळल्यास पुन्हा एकदा आंदोलन करू असं कडूंनी म्हटलेलं आहे. दोन ऑक्टोबर ही तारीख त्यांनी सरकारला दिली होती आणि त्यानंतर दोन ऑक्टोबरपर्यंत त्यांनी सरकारला वेळ देऊन आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. गेले सात दिवस चालू असलेलं हे आंदोलन आता स्थगित केलेलं आहे.
क्या बात, क्या बात, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शेतकरी संघटनेचा सर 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 एक एक विनंती, एक एक एक. आपल्या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात. कृषी प्रधान म्हणजे काय आणि जो सर्वात मागं असावं का, एवढं चिंतन असेंब्लीमध्ये करावं. धन्यवाद.
उदयजी, तुम्ही आले आणि उपोषण सुटलं. बावनकुळे साहेब, राठोडजी, सगळ्यांचा आभार तर मानतोच. हातून हा कमलताई, कमलताईसाठी एकदा टाळ्या वाजवा.
आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आलेलं आहे. आपणही घेऊया वेगवान बातम्यांचा आढावा. पुण्याच्या वाघोली परिसरामध्ये काल मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे अनेक भागात पाणी साचलं होतं. वाघोली परिसरात रस्त्यांना नद्यांचं स्वरूप प्राप्त झालं होतं, त्यामुळे वाहतूक मंदावली होती. वाहनधारकांना पाण्यातून वाट काढावी लागत होती. पुण्यात मुसळधार पाऊस झालाय. दिवेघाटात रस्त्याला तर ओढा नाल्याचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळालं. या रस्त्यावर काम सुरू आहे. जोरदार झालेल्या पावसामुळे रस्त्यांवरचा राडारोडा पाण्यानं वाहून जाताना दिसतोय. अवघ्या काही दिवसांनी आता वारीला सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी हे सगळं काम आटपून घेणं गरजेचं आहे. पुण्याच्या भोसरीत सुद्धा मुसळधार पाऊस झालाय. अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती. वाहन चालकांना याच पाण्यातून मार्ग काढणं अवघड झालं होतं. पुण्यात काल रात्री झालेल्या दमदार पावसामुळे I T park Hinjewadi पुन्हा एकदा वॉटर पार्क झालं होतं. हिंजवडी परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर पाणी साचलं होतं. त्यामुळे वाहनधारकांना पाण्यातून वाट काढावी लागत होती. Hinjawadi M I D C, Hinjawadi ग्रामपंचायत आणि पी एम आर डी एच्या ढिसाळ नियोजनामुळेच I T park Hinjawadi water park झाल्याचं पाहायला मिळतं.
जालना जिल्ह्यात काल अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस बरसलाय, त्यामुळे जिल्ह्यातल्या छोट्या मोठ्या नद्या नाल्यांना पूर आलेला आहे. बदनापूर तालुक्यामध्ये वाकुळणी, भायगाव, बाहेगाव, चिकनगाव आणि माळेगाव या परिसरामध्ये जोरदार पाऊस बरसलाय. जोरदार पावसामुळे या परिसरातून उडणाऱ्या सुकना नदीला पूर आलाय. नंदुरबार जिल्ह्यातल्या वादळी वाऱ्याचा तडाखा बसलेला आहे. जिल्ह्यात मध्यरात्री अनेक भागात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस झालाय. राज्यमार्ग क्रमांक एक वर अनेक झाडं कोसळलेली आहेत, त्यामुळे वीज पुरवठा खंडित झालाय. वाहतुकीत सुद्धा अडचण निर्माण झाली आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या दुर्गम भागाला जोडणारे लहान रस्ते बंद झालेले आहेत. बाप्पाची चाहूल लागते, कारण लालबागच्या राजाच्या पाद्यपूजन सोहळा थाटात पार पडलाय. गेल्या काही वर्षांपासून लालबागचा राजा मंडळानं हा पाद्यपूजन सोहळा मूर्तिकाराच्या कार्यशाळेतच अत्यंत साध्या पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसारच आजचा संकष्टीचा मुहूर्त निश्चित करून आज मंडळाचे अध्यक्ष आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मूर्तिकार संतोष कांबळी यांच्या कार्यशाळेत लालबागच्या राजाच्या पाद्यपूजन सोहळ्याला पार पडला आणि पायाचं पूजन झालं. जळगावात दोन दिवसांपूर्वी झालेल्या वादळी पावसामुळे सुमारे चार हजार सोळा हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी काही गावांना भेटी देऊन या नुकसानीची पाहणी केली. दरम्यान जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान केळीच्या बागांचं झालं असल्याची नोंद आहे. कृषी विभागानं ही नोंद केली आहे. अवकाळी पावसामुळे पुण्याच्या भोरतला तालुक्यामध्ये उन्हाळी बागायती पिकांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांना अंदाजे एकवीस लाख रुपयांचं नुकसान भरपाई मिळण्याची अपेक्षा आहे. नुकसानीमध्ये भुईमुग पिकाचं सगळ्यात नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत उन्हाळी कांद्याचा पावसाचा फटका बसलाय. त्याची आवक कमी झाली आहे. तसंच बाजारात शेतकऱ्यांच्या कांद्याला सोळाशे ते दोन हजार रुपयांचा भाव मिळतोय, तर कमी दर्जाच्या कांद्याला पाचशे ते हजार रुपये दर मिळतोय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. अक्कलकोट तालुक्याला पाणीपुरवठा करणारे कुरनूर धरण सत्त्याण्णव टक्के भरलंय. कुरनूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तुळजापूर तालुक्यात बोरी हरणा नदी क्षेत्रामध्ये गेल्या दोन दिवसात झालेला मुसळधार पाऊस पाहता कुरनूर धरणाची पाणी पातळी वाढलेली आहे.
पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरण परिसरात पावसाचा जोर दिसून येतोय. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला प्रकल्पातल्या चार धरणांच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या दोन दिवसांपासून चांगला पाऊस झालाय. त्यामुळे सद्यस्थितीत खडकवासला प्रकल्पात पाच पूर्णांक वीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे, तर गेल्या वर्षी या दरम्यान धरणात तीन पूर्णांक त्र्याण्णव टी एम सी इतका पाणीसाठा होता. रत्नागिरीच्या लांजा तालुक्यात जोरदार पाऊस कोसळलाय. श्रीराम ब्रिजजवळ महामार्गाचा अपूर्ण कामाचा फटका नागरिकांना बसलाय. महामार्गावरून निचरा न होणारं पाणी थेट घरात शिरतंय, त्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. धाराशिवच्या लोहारमधील जेवळीसह गावात तलाव ओव्हरफ्लो झालेले आहेत. अनेक वर्षांनंतर मृग नक्षत्रातच तलाव ओसंडून वाहतोय, त्यामुळे गावातल्या पाणी प्रश्न सुटण्यासाठी आता मदत झाली. ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. सिंधुदुर्गात पावसामुळे वेंगुर्ले मालवण सागरी महामार्गावर दाभोली इथे मुख्य रस्त्यावर दरड कोसळली आहे. मात्र सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. दरड कोसळल्यानं मार्गावरच्या वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. शर्थीच्या अनेक प्रयत्नांनंतर दरड हटवली गेली आहे. मुसळधार पावसामुळे सोलापुरातल्या होटगी तलाव तुडुंब भरलाय. शहरामध्ये ढगाळ वातावरण आहे. अशा वातावरणात आभाळाचं प्रतिबिंब तलावाच्या पाण्यात पडल्यानं आभाळच जमिनीवर आल्यासारखं भासतंय. सांगली जिल्ह्यात मुसळधार पावसानंतर बंधारा फुटला. शेतात पाणी शिरल्यानं सुमारे चार एकरहून अधिक शेत जमिनीचं नुकसान झालंय. रस्ता वाहून गेल्यानं लोकांची गैरसोय होते. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रणधीर नाईक यांनी त्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. यावेळी या बंधाऱ्याची चौकशी होऊन दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केली गेली आहे. अहमदाबाद विमान अपघाताची उच्चस्तरीय चौकशी होणार आहे. सगळ्या महत्त्वाच्या खात्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय समिती गठीत होणार आहे. समितीत वायुदल, आय बी आणि बी सी ए एसचे अधिकारी देखील असणार आहेत. विमान अपघाताची सगळ्या अंगानं चौकशी होण्यासाठी सरकारनं निर्णय घेतलाय.
अहमदाबाद विमान अपघातानंतर प्रशासनाला जाग आलेली आहे. डीजीसीएने बोईंगच्या या वादग्रस्त विमानांच्या प्रत्येक उड्डाणापूर्वी तपासणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. बोईंग कंपनीची ड्रीम लायनर ही विमानं पुन्हा एकदा वादात सापडली आहेत. त्यामुळे डीजीसीएनं पुन्हा एकदा या विमानांच्या तपासणीचे आदेश दिलेले आहेत. अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शोधकार्य सुरू आहे. दरम्यान विमानाच्या मागच्या भागात एक मृतदेह अजून आढळलेला आहे. विविध टीमकडून अपघाताच्या कारणांचा शोध घेतला जातोय. विमानाचे अवशेष सुद्धा हटवण्याचं काम सुरू आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन गुजरात विभागानं एअर इंडियाला पत्र लिहिलंय. मेडिकल असोसिएशननं नुकसान भरपाईची मागणी केली आहे. घटनेत मरण पावलेल्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबांना नुकसान भरपाई द्या, बीजे मेडिकल कॉलेजमधल्या जखमी विद्यार्थ्यांनाही मदत द्या अशी मागणी करण्यात आलेली आहे. ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी अहमदाबाद विमान अपघातावर संशय व्यक्त केलाय. आपल्या देशावर सायबर हल्ले होत आहेत, या सायबर हल्ल्याच्या माध्यमातून इंजिन बंद पडलं का असा सवाल राऊतांनी केलाय. विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांना अकोल्यातल्या रिथोरा गावातल्या ग्रामस्थांनी सामूहिक श्रद्धांजली वाहिली आहे. यावेळी त्यांनी एक दिवस अन्नत्याग केलं असून आज कुणाच्याही घरी चूल पेटणार नाहीये. तसंच शेतीची कामंही आजच्या दिवस बंद ठेवलेली आहेत. एकीकडे राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा सुरू असताना मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी भाष्य केलंय. दोन हजार पंचवीस मध्ये आमच्याकडून कोणत्याही युतीचा प्रस्ताव दिला गेला नाहीये. चौदा आणि सतराला युतीचा प्रस्ताव दिला होता, मात्र त्यावेळी आम्हाला फसवलं, आमच्या पाठीत खंजीर खुपसला असा आरोप देशपांडेंनी केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. सोशल मीडियावर पोस्ट त्यांनी केली आहे. पोस्टच्या दोन दिवस आधीच फडणवीसांनी राज ठाकरेंची भेट घेतली होती. आता पुन्हा भाजप आणि मनसे एकत्र येणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेल्या आहेत.
नाशिकच्या द्वारका सर्कल, मुंबई नाका सर्कलवर वाहतूक कोंडी आणि कचऱ्याची परिस्थिती पाहून मंत्री छगन भुजबळ संतापलेत. भिकाऱ्यांनी महामार्गावरील दुभाजकांमध्ये केलेलं अतिक्रमण पाहून भुजबळांनी नाराजी व्यक्त केली आहे. पोलीस अधिकाऱ्यांसह महापालिका अधिकाऱ्यांना भुजबळांनी या निमित्तानं धारेवर धरलेलं आहे. भुजबळांनी खडसावल्यावर पोलीस ॲक्शन मोडवर आलेले आहे. द्वारका चौकात अनधिकृतपणे उभ्या वाहनांवर आणि फेरीवाल्यांवर पोलिसांनी कारवाई केलेली आहे. वाहतूक कोंडी होत असल्यानं भुजबळ संतापल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यात मेट्रोच्या राडारोड्यानं होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे अजित पवारांनी मेट्रो अधिकाऱ्यांना खडसावलंय. दोन दिवसात मेट्रोचे अडथळे दूर न केल्यास पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाला दहा कोटी रुपयांची दंडाची नोटीस पाठवली जाईल, असा इशारा अजित पवारांनी दिलाय. ड्रीम लायनर्सच्या खरेदीसंदर्भात संजय राऊतांचा मोठा दावा केलाय. ड्रीम लायनर्स विमानाची युपीएच्या काळात खरेदी झाली होती. ड्रीम लायनरच्या खरेदीला भाजपचा विरोध होता. डीलवेळी भाजपकडूनच प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. हे सत्य आहे असं राऊतांनी म्हटलंय. एसटी तोट्यामधून नफ्यात आणण्याचं काम लाडक्या बहिणींनी केलंय असं विधान मंत्री गुलाबराव पाटलांनी केलंय. तर तुम्ही जागा द्या, तुमच्यासाठी एक कोटींचं ऑफिस देतो असंही गुलाबराव पाटलांनी बचत गटाच्या महिलांना आवाहन केलंय. ग्रामविकास मंत्री संजय जयकुमार गोरेंनी शरद पवारांवर नाव न घेता खोचक टीका केली आहे. राज्यात आणि देशामध्ये अनेक जाणते राजे झाले, मात्र त्यांनी कधी विठुरायाकडे येणाऱ्या पालखीसाठी मार्ग बनवला नाही असं गोरे म्हणाले आहेत. अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरामध्ये दोन गट एकमेकांना भिडलेत. गाडी चालवताना मध्ये आलेल्या तरुणाला हटकल्यानं त्याने माजी नगरसेविकेच्या मुलीला वाहन चालकेला शिवीगाळ केली आहे. त्यामुळे माजी नगरसेविकेच्या समर्थकांनी शिवीगाळ करणाऱ्या तरुणावर वार केले आहेत. त्यानंतर संतापलेल्या जमावानं वार करणाऱ्या तरुणांना चोप दिलेला आहे. माजी नगरसेविकेच्या घरावरही दगडफेक करण्यात आली आहे. कोल्हापुरात जमिनीच्या वादातून कुटुंब कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. पन्हाळा तालुक्यामध्ये म्हाळुंगे गावात ही घटना घडलेली आहे. पाच जणांच्या टोळक्याकडून लाठ्याकाठ्यांनी हल्ला करण्यात आला. या प्रकरणी तात्काळ अटक करण्याची पाटील कुटुंबानं मागणी केली आहे.
कोल्हापूरच्या निगवे खालसा गावात कर्नाटकी बेंदूर मिरवणुकीमध्ये बैल उधळला. तर अचानक बैल उधळल्यानं मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या गावकऱ्यांनी पळापळ केली आहे. या घटनेत गावातल्या काही तरुण किरकोळ जखमी झालेले आहेत. दरम्यान काही वेळात बैलाला शांत करण्यात गावकऱ्यांना यश आलंय. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमधला एक पूल सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चेत आहे. त्याच्या धोकादायक वळणामुळे हा पूल चर्चेत आहे. नव्वद अंशांचं वळण इंजिनियरनं या पुलाला दिलेलं आहे. त्यामुळे या पुलाचं डिझाईन बनवणारा इंजिनियर कोण आहे असं म्हणत प्रचंड चर्चा या पुलावर होते. पालघर नजीक जव्हार मोखाडा तालुक्यामध्ये एका हतबल बापानं मृत अर्भकाला पिशवीत घालून तब्बल नव्वद किलोमीटरचा प्रवास केलाय. वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्यामुळे त्यांच्या बाळाचा पोटातच मृत्यू झाला. याबाबत आरोग्य प्रशासनाला जाब विचारण्यासाठी गेलेल्या बापाला पोलिसांनी मारहाण केलेली आहे असा आरोप करण्यात येतोय. नागपूर वर्धा रोडवर पंचशील चौकातल्या गोवारी पुलावरून लटकणारा पाईप कधीही तुटून रस्त्यावरच्या प्रवाशांच्या अंगावर कोसळू शकतो. या मार्गावर हजारो वाहनांची वर्दळ असून वाहन चालकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून हा पाईप काढण्याची मागणी करण्यात आलेली आहे. गेल्या तीन दिवसांपासून सोन्याच्या भावामध्ये वाढ सुरू आहे. एकाच दिवसात दोन हजार सहाशे रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे सोने नव्याण्णव हजार आठशे रुपये असा नवा उच्चांकी भावावर पोहोचलाय. चांदीत शंभर रुपयांची घसरण होऊन ती एक लाख सहा हजार पाचशे रुपयांवर आली आहे. देशाच्या सुरक्षा क्षेत्रात भारताची आणखी प्रगती झाली आहे. नागपुरातल्या सोलार डिफेन्स लिमिटेड कंपनीनं हवेतून मारा करणारा ड्रोन तयार केलाय. या हवेतून मारा करणाऱ्या ड्रोनची पोखरणमध्ये चाचणी पार पडली. सोलार कंपनीच्या उपकंपनीनं हा ड्रोन निर्मित केल्यामुळे नागपूरकरांसाठी ही मोठी उपलब्धी आहे. सहस्त्र रुद्रास्त्र असं या ड्रोनचं नाव आहे. आता परदेशी शिक्षणासाठी तुम्हाला देश सोडायची गरज नाहीये, कारण विदेशी विद्यापीठांच्या शाखा नवी मुंबईमध्ये सुरू करण्यात आलेल्या आहेत. केंद्रीय शिक्षण मंत्री आणि धर्मेंद्र प्रधान आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत विदेशी विद्यापीठांसोबत शैक्षणिक करार केले जाणार आहेत.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुण्यात कोरोनाच्या मुद्द्यावर एक आढावा बैठक घेतली आहे. या बैठकीनंतर बोलताना त्यांनी कोरोनाला घाबरण्याची कोणतीही गरज नसल्याचं स्पष्ट केलंय, पण वयस्कर लोकांनी काळजी घ्यावी असं अजित पवारांनी म्हटलंय. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या देहू नगरीमध्ये एक कोरोना सदृश रुग्ण आढळलेला आहे. त्यामुळे खळबळ उडाली आहे. अठरा जूनला तुकोबांची पालखी देहूतून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. त्यामुळे लाखोंच्या संख्येनं वारकरी देहूत येतील. त्याआधीच रुग्ण सापडल्यानं आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली आहे. लवकरच भारतात डेंग्यूवर प्रभावी औषध येत आहे. त्यासाठी पुण्याच्या सिरम संस्थेनं जिनिव्हातल्या जिनिव्हातल्या जी एन डी I या संस्थेशी करार केलाय. या औषधाच्या भारतात तिसऱ्या टप्प्यातल्या चाचण्या अंतिम स्तरावर आहेत. हे औषध डेंग्यूच्या चारही प्रकारच्या विषाणूंवर प्रभावी असणार आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या चंदनोटी पूजेची मोठ्या भक्तिभावानं सांगता झालेली आहे. चंदनोटी पूजेमध्ये मंदिर समितीला पस्तीस लाखांचे उत्पन्न मिळाले. तब्बल शहात्तर दिवस ही चंदनोटी पूजा करण्यात आली. यासाठी पंच्याण्णव किलो चंदनाचा वापर केलेला गेलाय. मृग नक्षत्रानं पावसाळ्याची सुरुवात होईपर्यंत दररोज दुपारी चंदनोटी पूजेची परंपरा आहे. आषाढी एकादशीचा सोहळा सहा जुलै रोजी पंढरपुरात रंगणार आहे. यंदाच्या वारीसाठी अंदाजे सोळा लाखांहून अधिक भाविक पंढरीत येतील असा पोलिसांचा अंदाज आहे. गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी दहा हजार पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी केलेला असणार आहे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिर परिसरामध्ये वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. पहिल्यांदाच असा निर्णय घेतला गेलाय. चौफाळा ते मंदिर महाद्वार चौक परिसरामध्ये वाहनांना बंदी असेल. वाहनबंदीमुळे भाविकांचा त्रास कमी करण्यासाठी हे प्रयत्न केले जात आहेत. सूर्यकुमार यादवनं बाउंड्री लाईनवर वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या फायनलमध्ये घेतलेल्या कॅच आठवतोय का? भारताच्या विजयामध्ये तोच टर्निंग पॉईंट ठरला होता. मात्र आता यापुढे असे कॅच पकडताना नियमांचं पालन करावं लागेल, कारण बाउंड्रीवर कॅच पकडण्याच्या क्रिकेट नियमांमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. हा बदल ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून लागू होईल. अशी आधी क्रिकेटर्स बाउंड्रीच्या बाहेर जाऊन अनेकदा बॉलला हवेत उडवत असत, मग पुन्हा मैदानात येऊन कॅच पकडत. मात्र आता हाच नियम बदलण्यात आलेला आहे. एम सी सीच्या नवीन नियमांनुसार आता कोणताही फिल्डर बाउंड्रीच्या बाहेर असताना बॉलला फक्त एकदाच स्पर्श करू शकतो.
दिवसाला एकवीस हजार गुंतवल्यावर साठ हजार रुपये मिळणार अशी सरकारनं स्कीम आणली आहे. होय, असा दावा करणारा एक व्हिडिओ आलेला आहे, तो व्हायरल होतोय. पण खरंच अशी सरकारची कोणती स्कीम आली आहे का, याची आम्ही पडताळणी केली आहे. त्यावेळी काय सत्य समोर आलंय पाहूयात सामच्या या विशेष रिपोर्टमध्ये.
Only the boldest will be able to take advantage of this opportunity. If I told you that you could earn seventy thousand rupees a day without investing more than the minimum,
हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला जातोय. या व्हिडिओतली व्यक्ती हे आरबीआयचे माजी गव्हर्नर शक्तिकांता दास आहेत. ते सध्या पंतप्रधान मोदींचे प्रधान सचिव देखील आहेत आणि ते गुंतवणुकीबाबत सल्ला देत असल्याचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ व्हायरल करून एकवीस हजार रुपये गुंतवल्यावर दररोज साठ हजार रुपये उत्पन्न मिळू शकतं असा दावा करण्यात आलाय.
only the boldest will be able to take advantage of this opportunity.
एकवीस हजार गुंतवा, सरकारकडून साठ हजार मिळवा. मालामाल करणारी सरकारची नवी स्कीम. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? शक्तिकांता दास यांच्या नावानं व्हिडिओ व्हायरल होत असल्यानं अनेकांचा या व्हिडिओवर विश्वास बसलाय. त्यामुळे खरंच अशी कोणती स्कीम आहे का? सरकारनं आता अशी मालामाल करणारी योजना आणली आहे का? याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य टीमनं या व्हिडिओची पडताळणी सुरू केली. त्यासाठी सरकारची अशी योजना आहे का याची माहिती मिळवली. तसंच हा व्हिडिओ कधीचा आहे याची इत्यंभूत माहिती मिळवल्यानंतर काय सत्य समोर आलं पाहूयात. एकवीस हजार गुंतवल्यावर साठ हजार मिळतात अशी कोणतीही स्कीम नाही. शक्तिकांता दास यांचा व्हायरल व्हिडिओ खोटा आहे. व्हिडिओतला आवाजही शक्तिकांता दास यांचा नाही. व्हिडिओशी छेडछाड करून चुकीची माहिती व्हायरल करण्यात आली आहे. कुठेही पैसे गुंतवण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. पैसे कुणाला नको असतात, सगळ्यांनाच पैशांची गरज असते. काहींना शॉर्टकट मार्गाने पैसे कमवण्याची सवय आहे. अशाच खोट्या भूलथापांना ते बळी पडतात आणि कधीतरी ते अडचणीत सापडतात. त्यामुळे पैसे कुठेही गुंतवताना काळजी घ्या. आमच्या पडताळणीत एकवीस हजार गुंतवल्यावर दिवसाला साठ हजार उत्पन्न मिळू शकतं अशी सरकारची स्कीम असल्याचा दावा असत्य ठरलाय. Shivaji Shinde, Saam T V news, Mumbai.